कल्याणकरांमध्ये प्रचंड लोकप्रिय असलेल्या रिअल बिर्याणीचं आउटलेट वायलेनगर कल्याण येथे कालपासून सुरू झालं. मराठी उद्योजिका अर्पिता जयवंत यांचा रिअल बिर्याणी हा लोकप्रिय बिर्याणी ब्रँड आहे. विविध प्रकारच्या 14 बिर्याणी रिअल बिर्याणीमध्ये मिळतात. त्याचप्रमाणे कबाबचे असंख्य प्रकार अर्पिता जयवंत यांनी आपल्या रिअल बिर्याणीच्या माध्यमातून कल्याणकरांची क्षुधाशांती करण्यासाठी घेऊन आल्या आहेत. या ठिकाणी चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी, मलाई टिक्का बिर्याणी, सोयाबीन, व्हेज बिर्याणी, पनीर बिर्याणी असे बिर्याणीचे असंख्य प्रकार मिळतात. त्याचप्रमाणे कबाबची देखील मोठी व्हरायटी या ठिकाणी उपलब्ध असल्याचं अर्पिता जयवंत सांगतात. या ठिकाणी चिकन टिक्का, पहाडी कबाब, सीख कबाब, तंदूर मशरूम, मलाई कबाब असे अनेक कबाब रिअल बिर्याणीमध्ये उपलब्ध असतात असं अर्पिता जयवंत सांगतात. अप्रतिम चव, उत्कृष्ट क्वालिटी यामुळे गेले 8-9 वर्ष आमचे ग्राहक आपल्यासोबत असल्याचं देखील त्या सांगतात. 9 वर्षांच्या या चवदार प्रवास आहे. यामध्ये त्यांचे सासरे राजेंद्र जयवंत, सासूबाई सविता जयवंत, आई माधवी तेरसे, वडील मधुकर तेरसे, त्यांची दोन गोड मुलं आणि मुख्य म्हणजे पती श्री लंकेश सावंत यांचा प्रचंड मोठा वाटा असल्याचं अर्पिता जयवंत सांगतात.
नमस्कार, माझं नाव अर्पिता जयवंत, ओनर ऑफ रिअल बिर्याणी. आमचं रिअल बिर्याणी हा ब्रँड गेली 9 वर्ष कल्याण वेस्ट मुरबाड रोडवरती आम्ही ग्राहकांना सर्व्हिस देत आहोत. आमच्याकडे 14 प्रकारच्या चुलीवरच्या बिर्याणी आहेत. आमची USP आहे की आमची बिर्याणी ही कम्प्लिटली स्मोक बिर्याणी असते. 15 सप्टेंबर 2024 या दिवशी आम्ही दुसरं आउटलेट तुलसी पार्क वायलेनगर इथे ओपन केलेलं आहे. आम्ही बिर्याणीसोबतच करीज आणि कबाबसुद्धा सर्व्हिस देतो. तसेच आम्ही केटरिंगच्या ऑर्डरसुद्धा घेतो. ग्राहकांनी दिलेल्या 9 वर्ष दिलेल्या साथीबद्दल मी त्यांचे आभार मानते. तसेच कोणत्याही महिलेला किंवा कोणत्याही व्यक्तीला जर फूड व्यवसाय करायचा असेल तर आमची रिअल बिर्याणीची फ्रँचायझी उपलब्ध आहे. Thank you, धन्यवाद.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.